नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. कुठे मुसळधार, कुठे हलक्या ते मध्यम स्वरूपा स्वरूपाचा पाऊस, तर कुठे हलक्या सरी दिसणार आहे ते पाहूया. छोटासा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. अजून कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायलासुद्धा विसरू नका. आज मुसळधार प्रकारचा पाऊस कोकण किनारपट्टी तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे घाटमाथ्याचा भाग या ठिकाणी मुसळधार प्रकारचा पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच गेल्या अनेक दिवसापासून या भागात मुसळधार प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येत आहे. आज या पावसाचा जोर थोडासा कमी होण्याची चिन्हे दिसत आहेत. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे या भागातसुद्धा आज मोठ्या मुसळधार प्रकारचा पाऊस दिसून येईल. नाशिक जिल्ह्याचा भाग या भागामध्ये सुद्धा मुसळधार प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तसेच पूर्व विदर्भ, गडचिरोली, हिंगोली, वाशिम, चंद्रपूर या भागातसुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर कुठे मुसळधार प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. आणि पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील पश्चिम घाटात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच पुणे, सातारा या सुद्धा जिल्ह्यातील पश्चिम घाटात मुसळधार प्रकारचा पाऊस. सोलापूर, सांगली जिल्ह्यात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर कुठे हलक्या सरी रिमझिम पाऊस येण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यातील वाळवा, सांगली शहर, इस्लामपूर तसेच मिरज या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. तर कवठेमहांकाळ, जत या भागात हलक्या सरी रिमझिम पाऊस दिसून येऊ शकतो. जत भागातील येळवी तसेच पाच्छापूर, माडग्याळ, कोट्टलगी, संख, बिरूळ या भागात आज आपणाला दिवसभरात काही थोड्या थोड्या वेळासाठी हलक्या सरी दिसून येऊ शकतात. तसेच सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, बार्शी, करमाळा या भागात हलक्या सरी, रिमझिम पाऊस, अधूनमधून सरीवर सरी अशा स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तर सोलापूर, मंगळवेढा भागात आज दुपारच्या नंतर वातावरण बनून सायंकाळपर्यंत हलक्या सरी, कुठेतरी मध्यम स्वरूपाचा पाऊस, पण सरीवर सरी अशा हलक्या सरी आपणाला दिसून येऊ शकतात.
सांगोला तालुक्यातील जवळा, घेरडी, डिस्कळ, हंगिरगे तसेच जुनोनी, सांगोला शहर आजूबाजूचा परिसर या भागात आपणाला सरीवर सरी दिसून येतील. मंगळवेढा परिसरातील भोसे, हुन्नूर तसेच हुलजंती, मरवडे, मंगळवेढा शहर, पंढरपूर शहर आजूबाजूचा परिसर तसेच मंगळवेढ्याचा पूर्व भाग या भागात आज आपणाला हलक्या सरी दिसून येतील. हा पाऊस आपल्या उगवून आलेल्या पिकांसाठी नवसंजीवनी ठरू शकतो. अशा प्रकारचा आजचा हवामान अंदाज आहे. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.